पुस्तकाची पाने अन अक्षरातून. का आसवेच मुका घेत फिरली आमच्या गालांची? का आसवेच मुका घेत फिरली आमच्या गालांची? का काठ्यांनीच कुरवाळले आमच्या पाठी? का क्रौर्यानेच मारली आम्हास मर्मांतक मिठी? याची उत्तरं आता मिळाली आहेत. याची उत्तरं आता मिळाली आहेत. पण कुठं संपलं आहे बाबासाहेब हे विषमतेचं विस्तीर्ण वाळवंट? पण कुठं संपलं आहे बाबासाहेब हे विषमतेचं विस्तीर्ण वाळवंट? ही कठोर वळणं जगण्याची, नीतीची अवाढव्य अफरातफर आणि प्रचंड धुमश्चक्री यातनांची. बाबासाहेब, कसं मांडू हे उसवलेल्या दिवसांचं अश्रू भिजलं शिवण टिपण? कुठे कसे लपवले गेले लढाऊपणाचे झरे? बाबासाहेब, कुठे कसे लपवले गेले लढाऊपणाचे झरे? कसे निसटून गेले प्रस्थापितांच्या वळचणीला आपल्यातील हिरे? किती खोदत जावे अजून खोल, का स्पर्शत नाही आपलेपणाची ओल? बाबासाहेब, अपवाद सोडून द्या. बाबासाहेब, अपवाद सोडून द्या, पण तुमच्यावर लिहिणारे आणि बोलणारे पायलीचे 50 आणि अधेरीचे 16 आहेत. संमेलने, व्याख्याने यापुरतेच ते गोळा आहेत. त्यांच्या लेखी मानधनाच्या पाकिटा एवढंच परिवर्तन मोठं आहे. यांचं सारं कर्तृत्वच एक जात खोटं आहे. कुणाला कुणी अन काय सांगावं? बाबासाहेब, कुणाला कुणी अन काय सांगावं? जो तो आता शहाणा आहे. आणि कुणा कुणासाठी तर चळवळ पोट भरण्याचा बहाणा आहे. बाबासाहेब, ते खुश आहेत भूतकाळातील प्रकाशाच्या नकाशावर. अजूनही अंधाराचीच सत्ता आहे स्वातंत्र्याच्या आकाशावर. पण जनसामान्यांच्या डोळ्यात तुमचा झुंजार इतिहास आहे. त्यांनाच परिवर्तनाची आस, समग्र बदलाचा ध्यास आहे. शस्त्र रोखून उभं आहे शतक. शस्त्र रोखून उभं आहे शतक. जग झालं आहे उदासीन, सुस्त, तटस्थ. मी ऐकतो आहे सखीच्या खोल काळजातून आलेली दीर्घ हाक. तिचे टपोर यशोधरी डोळे झाले भयमुक्त. ती निग्रहानं करते जय भीम. ती बोलू शकते निसंदिग्ध. ती सोडवू शकते रूढींची कोडी. ती तोडू शकते परंपरेची बेडी. ती जोडू शकते दुभंगली मने. ती फुलवू शकते उजाड राने. बाबासाहेब, बाबासाहेब, नवं आभाळ बोलावतं आहे, पुन्हा पुन्हा खुणावतं आहे. परिवर्तनाचं एक टोक हाती धरून मी निघालोय सखीसह, तुम्ही निर्देशिल्या वाटेवरून. तुम्ही आणलं आम्हास इथवर. बाबासाहेब, तुम्ही आणलं आम्हास इथवर. आता मी चालत राहीन पुढेही सिद्धार्थ होऊन. बाबासाहेब, नवं आभाळ बोलावतं आहे, सर्वांनाच खुणावतं आहे. बाबासाहेब, नवं आभाळ बोलावतं आहे, सर्वांनाच खुणावतं आहे. धन्यवाद. यानंतर कवी प्रकाश घोडकेसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
प्रकृतीच्या अनेक समस्या असताना देखील इतका प्रवास करून ते खास आपल्या प्रेमासाठी इथं आलेले आहेत. आणि सर्वांची जी फरमाईश आहे तुझ्या दारावरून जाता, ती एक कविता आणि एक कविता, अशा दोन कवितांनी या कवी संमेलनाचा समारोप होईल. तर मी विनंती करतो कविश्रेष्ठ प्रकाश घोडके यांना की त्यांनी आपल्या दोन रचना सादर कराव्या.
खरं तर इतक्या सुंदर कविता ऐकायला मिळाल्यात आज आणि ज्या विचारांचे आपण सर्वजण आहोत त्या विचारांवर खूप चांगल्या चांगल्या कविता सगळ्यांनी म्हटलेल्या आहेत. आणि अशा चांगल्या कविता ऐकल्यानंतरही परत जर तुम्हाला तशा कविता ऐकायच्या असं वाटत असलं तर त्याचं मला दुःख वाटतं, म्हणजे खरंच. तर इतक्या सुंदर कविता असताना तर आता ही परत प्रेम कविता घेणं मलाच योग्य वाटत नाही आता एवढ्या चांगल्या कविता ऐकल्यानंतर. आणि आता खरंच तर इथं बसलेले जे लोक आहेत तर त्यांचं वय बी तसं नाही दारावून जाण्याचं कोणाचं. बरं ठीक समजू शकलो असतो बुवा, एखादं वय असलं तर ठीक आहे बुवा, असंही काही नाही आहे.
जुनं ते सोनं.
काय तर आता काय म्हणजे त्या दारावून ऐकण्यात काय आनंद आहे असा मला पडलेला प्रश्न आहे. आता या थोडेफार पोरं आहेत तिथं, त्यांचं वय आहे अजून दारावून जाण्याचं. काय थोडी कविता मला जितकी पाठ येत असेल तितकी म्हणतो.
थोडी नाही, सगळी घ्या.
नाही, पूर्ण म्हणा.
हा, सगळीच म्हणा.
ऐका, ज्यांना संधी असेल वयाच्या नुसार दारावून जाण्याची त्यांच्यासाठी उपयुक्त अशी कविता. आणि ज्यांचं झालेलं वय आहे तर त्यांना कधी दारावून गेलेच असतील तरुणपणात तर त्यांना पुनरानंद मिळणार आहे ही कविता असं वाटतं.
आवाज.
तुझ्या दाराहून जाता डोळे अडले दारात, तुझ्या डोईचा पदर नीट राहीना वाऱ्यात, तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान, तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान, गोऱ्या गोऱ्या पायामंदी पैंजणाची ऋण झुन, तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या वेणीचा शेपटा कसा झुरतो चावट. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता मनी गळ्यात लोंबले, तुझ्या दाराहून जाता मनी गळ्यात लोंबले, डोळे नागवे वहून नग तिथंच झोंबले. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदण. मला पण असा प्रत्यय आला बरं का, ऊन असो पण चांदण्याचाच भात व्हायचा. खाली पाय पडायचे पण वाटायचं चांदण्यात चाललोय आपण. तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदण, तुझ्या डाळिंबी वटान घ्याव कपाळ गोंधून. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता कोणी मांडीला चव्हाटा आणि कुण्या रांडच्या पोरानं गोड केला ग बोभाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, तुझ्या दाराहून जाता. आता हे जे बाहेरचं वरचं जे सांगितलेलं घडलेलं, तसं काहीच घडलेलं नाही बरं का. आता हे नाही ना, तिथं कळेल तुम्हाला. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील.
नाही ते झालं. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील, आणि माझ तानूल रुपड तुझ्या पुढ्यात झोपड. वासरू काही नव्हतं. काय? तुझ्या दाराहून जाता कुणी मांडीलाच वाटा, आणि कुण्या रांडच्या पोरान गोड केला ग बोभाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, आणि मुक्या मुक्यानेच सारा खेळ खेळलो मनात. एक दुसरी कविता आहे ज्या विचारांच्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत.
बापू.
खूप सुंदर कविता ज्या विचारांच्या झालेल्या आहेत. तर एक सूर्यफुले नावाची एक कविता आहे माझी, ती आपल्यासमोर ठेवतो आणि आपण कार्यक्रम संपवून टाकूया. आपल्याकडं माहीत असेल आपल्या सगळ्यांना, जे शेतकरी असतील, की आपल्या शेतात सूर्यफूल आपण लावायचो. तर ते सूर्यफुलाचं असं होते की सूर्य जसा जसा कलेल तसं त्या सूर्यफुलाच्या झाडाचं तोंड सूर्याकडे व्हायचं. आपण खरं तर इथं सगळेच बसलेलो सूर्यफुल्यावर आणि आपला एकच सूर्य आहे, बाबासाहेब आंबेडकर. इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस म्हणायचे की इंग्रजांच्या राज्यात सूर्य मावळत नाही. जगाच्यावर संपूर्ण राज्य होतं त्यांचं. कोणत्याही देशावर जरी सूर्य आला तरी राज्य त्यांचंच होतं. सूर्य त्यांच्या देशात मावळत नव्हता. बाबासाहेब आंबेडकर पण तसेच आहे, सूर्य आहेत. म्हणून बाबासाहेब आंबेडकर सूर्य म्हणतो की अख्खं भारतच नव्हे तर अख्ख्या जगावर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या सूर्याचा प्रकाश आहे आणि अख्खं जग बाबासाहेबांना ओळखतं. सूर्यफुले नावाची कविता अशी आहे. आपण सगळेजण सूर्यफुलांचे पुत्र आहोत असं समजूया. पापण्यांचे पंख तटकन तोडून डोळ्यांची पाखरं उडून गेली क्षितिजाच्या ओढीनं दूर दूर. पापण्यांचे पंख तटकन तोडून डोळ्यांची पाखरं उडून गेली क्षितिजाच्या ओढीनं दूर दूर. आंधळ्या पावलांच्या जखमा आता झेलायला पाहिजेत खांद्यावर अलगद.
आंधळ्या पावलांच्या जखमा आता झेलायला पाहिजेत खांद्यावर अलगद. कदाचित अंधाराच्या निबिड अरण्यात पावलातील रक्तफुलांचीही वाट होईल. कदाचित अंधाराच्या निबिड अरण्यात पावलातील रक्तफुलांची वाट होईल. हरकत नाही, हरकत नाही. मला माहीत आहे की क्षितिजाच्या गर्भाला लाथ मारून उद्या सूर्य बाहेर येईल. मला माहीत आहे की क्षितिजाच्या गर्भाला लाथ मारून उद्या सूर्य बाहेर येईल आणि त्याची पिले अंधाराच्या कणाकणाला बिलगतील आणि त्याची पिले अंधाराच्या कणाकणाला बिलगतील आणि रक्ताळलेल्या या वाटेवर निश्चितच सूर्यफुले उगवतील, निश्चितच सूर्यफुले.